नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती अवकाली तीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे मोशी अवकाली चोपन्न क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती अकोला अवकाली बावीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली आठ क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंधवड आवकाली एक हजार सहाशे ऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये.